महाराष्ट्रात सध्या पावसाने पुन्हा एकदा जोर धरलाय आणि येत्या 48 तासात राज्यात अनेक ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा इशारा हवामान खात्याने दिलाय. या पार्श्वभूमीवर सर्व नागरिकांना आणि विशेषतः शेतकऱ्यांना सतर्क राहण्याचा सल्ला देण्यात आलाय. मराठवाडा, विदर्भ आणि पश्चिम महाराष्ट्रात पावसाचं तांडव पाहायला मिळतंय. सध्या शेतकऱ्यांमध्ये चिंतेचं वातावरण आहे, कारण सोयाबीन काढणीचा हंगाम जोरात सुरू आहे. अशा परिस्थितीत अचानक पाऊस आला तर पिकांचं नुकसान होण्याची भीती आहे. पण काळजी नको, या व्हिडिओत आपण सविस्तर हवामान अंदाज पाहणार आहोत, ज्यामुळे तुम्हाला तुमच्या जिल्ह्यातील पावसाची परिस्थिती समजेल आणि योग्य ती काळजी घेता येईल. सध्या राज्यात पावसाचं वातावरण खूपच तीव्र होत चाललंय. गेल्या काही तासांपासून ढगांचा गडगडाट आणि विजांचा कडकडाट यांच्यासह जोरदार पावसाने हजेरी लावली आहे. येत्या 2 तासात काही भागात पाऊस दाखल होणार आहे, तर पुढच्या 24 तासात पावसाचा जोर आणखी वाढण्याची शक्यता आहे. विशेषतः मराठवाडा, विदर्भ आणि पश्चिम महाराष्ट्रात मध्यम ते जोरदार पाऊस पडण्याचा अंदाज आहे. काही ठिकाणी तर मुसळधार पावसाची शक्यता आहे आणि यासोबत विजांचा कडकडाटही असेल. अरबी समुद्रामार्गे पावसाचे हे तीव्र वातावरण महाराष्ट्राच्या दिशेने येत आहे. त्यामुळे कोणत्या जिल्ह्यात किती पाऊस पडेल, कुठे मुसळधार पाऊस असेल आणि कुठे अतिमुसळधार पावसाची शक्यता आहे, हे सविस्तर जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. भारतीय हवामान अभ्यासक पंजाबराव डख साहेबांनी हवामानाचा अंदाज जाहीर केलाय. त्यांनी सांगितलंय, महाराष्ट्रात 22 ते 28 ऑक्टोबर 2025 दरम्यान विखुरलेल्या स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. विशेषतः मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्रातील नांदेड, यवतमाळ, वाशिम, हिंगोली, परभणी, लातूर, जालना, बीड, धाराशिव, सोलापूर, सांगली, सातारा, कोल्हापूर, पुणे आणि अहमदनगर या जिल्ह्यात काही ठिकाणी पाऊस पडेल. या भागात पावसाचं स्वरूप जास्त असेल, परंतु सर्वदूर पाऊस होणार नाही. उत्तर महाराष्ट्रात म्हणजेच जळगाव, नाशिक, धुळे आणि विदर्भात म्हणजेच अमरावती, अकोला, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, बुलढाणा या भागात 22 ते 25 ऑक्टोबर दरम्यान ढगाळ वातावरण आणि तुरळक ठिकाणी हलका पाऊस अपेक्षित आहे. 28 ऑक्टोबरनंतर जळगाव, बुलढाणा, अकोला आणि बऱ्हाणपूरच्या सीमावर्ती भागात थंडीला सुरुवात होईल. शेतकऱ्यांनी सोयाबीनची उघडीसुडी झाकून घ्यावी आणि कोरडवाहू शेतकऱ्यांनी पेरणी करताना हरभऱ्याची पेरणी केल्यानंतर हलक्या हाताने रोटावेटर वापरावे, जेणेकरून डुकरांपासून पिकाचं संरक्षण होईल, असा सल्ला पंजाब डख यांनी दिला आहे. सध्या राज्यात पावसाचं वातावरण सक्रिय झालंय. काही ठिकाणी जोरदार पावसाने हजेरी लावली आहे, तर काही ठिकाणी ढग दाटून येत आहेत. विशेषतः बीड जिल्ह्यातील तारखेड, मसाचा काही भाग, कळंब, चौसाळा, येळंब, पाटोदा, भुमशे या परिसरात सध्या मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे.
काही ठिकाणी तर मुसळधार पावसाचा अंदाज आहे. रात्री उशिरापर्यंत हा पाऊस वाढण्याची शक्यता आहे. शेतकरी बांधवांनी विशेष काळजी घ्यावी, कारण सोयाबीन काढून ठेवलं असेल तर ते भिजण्याची भीती आहे. त्यामुळे पिकांचं संरक्षण करण्यासाठी योग्य ती खबरदारी घेणं गरजेचं आहे. पंढरपूर, विलापूर, पिलव, भालवणी, मासवड या भागांतही जोरदार ते मुसळधार पावसाचा अंदाज आहे. विजांचा कडकडाट आणि तुफान पावसाची शक्यता आहे. त्यामुळे सतर्क राहणं अत्यंत महत्त्वाचं आहे. इंदापूर, डेमोरणी, लेमसरणी, शिंगणापूर, बराठ, मालशीर, अकलूज, बेंबल या भागांतही मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. काही ठिकाणी तर अतिमुसळधार पावसाची शक्यता आहे आणि यासोबत विजांचा कडकडाटही असेल. खेड, चिपळूण, माखण, पाटण, कराड, साखरपा, रत्नागिरी या भागात येत्या 2 तासात हाय अलर्ट आहे. भयानक स्वरूपाचा पाऊस येथे पाहायला मिळणार आहे. कोल्हापूर, सांगलीच्या काही भागांतही तुफान पावसाची शक्यता आहे आणि विजांचा कडकडाट यासोबत असेल. सोलापूर, अक्कलकोट, आळंद, तुळजापूर, वैराग, कुरुडवाडी, एणकी, अक्कलकोट या भागात मध्यम ते जोरदार पाऊस पडेल आणि काही ठिकाणी अतिमुसळधार पावसाची शक्यता आहे. सातारा जिल्ह्याला तर मोठा अतिवृष्टीचा इशारा देण्यात आला आहे. सातारा, कराडच्या भागात सध्या भयानक पावसाने हजेरी लावली आहे. नदी नाल्यांना पूर येण्याची शक्यता आहे आणि शेतांमध्ये पाणी साचण्याची किंवा नद्यांचे पाणी शेतात शिरण्याची भीती आहे. त्यामुळे शेतकरी बांधवांनी विशेष काळजी घ्यावी. प्रतापघाट, खेड, वाई, कोल्हापूर, सांगली या भागांतही तुफान पावसाचा अंदाज आहे आणि हा पाऊस जोडपून काढणार आहे. पुढच्या 24 तासात पावसाचा जोर आणखी वाढणार आहे. पुढे चाकण, सासवड, लवासा, नेरळ, मंचळ, अल्कोटी, जुन्नर, अंबरनाथ, शहापूर, राजूर, वाडा, इगतपुरी, केम, सिन्नर, खंडोली, खापडा या भागात मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. काही ठिकाणी तर तुफान पावसाची शक्यता आहे. विजांचा कडकडाट आणि तीव्र पावसामुळे शेतकऱ्यांनी विशेष काळजी घ्यावी. पुढचे 5 दिवस लातूर, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, वाशिम, बीड, केज, पेठ, बार्शी, परळी, जामखेड, करमाळा, दंड या जिल्ह्यात तुरळक ठिकाणी मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. औसा, निलंगा तालुक्यातही पावसाची शक्यता आहे. विजांचा कडकडाट आणि तुफान पावसाचं वातावरण राज्यभर थैमान घालण्याच्या तयारीत आहे. हवामान खात्याने या 10 जिल्ह्यांमध्ये डब्बल तीव्रतेचा रेड अलर्ट जारी केला आहे आणि यामुळे नागरिकांना विशेष काळजी घेण्याचं आवाहन करण्यात आले. या जिल्ह्यांमध्ये मुंबई शहर, मुंबई उपनगर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर, सातारा, बुलढाणा, बीड, नांदेड, लातूर आणि सोलापूर यांचा समावेश आहे. या जिल्ह्यांमध्ये मध्यरात्री 2 वाजण्याच्या सुमारास ढगफुटी सदृश्य पाऊस आणि वादळी वाऱ्याचा धोका आहे. विशेषतः मुंबई शहर आणि उपनगरात पुढील 12 तासांसाठी डब्बल तीव्रतेचा रेड अलर्ट जारी करण्यात आला आहे. या भागात विजांचा कडकडाट आणि जोरदार पावसाची शक्यता आहे, ज्यामुळे परिस्थिती अत्यंत गंभीर बनण्याची शक्यता आहे.
रायगड आणि रत्नागिरी या कोकणातील जिल्ह्यांना नेहमीच चक्रीवादळाचा मोठा धोका असतो, कारण हे जिल्हे किनारपट्टीला लागून आहेत. येथे दरड कोसळण्याची आणि पूरस्थिती निर्माण होण्याची शक्यता आहे. घाट माथ्यावरील भागातही विशेष काळजी घ्यावी लागेल, कारण तेथेही वादळी वाऱ्याचा धोका आहे. नागरिकांनी रात्री अजिबात प्रवास न करावे आणि झाडाखाली थांबू नये, असा सल्ला देण्यात आला आहे. कोल्हापूर, सातारा, बुलढाणा, बीड, नांदेड, लातूर आणि सोलापूर या जिल्ह्यांमध्येही मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता आहे आणि यामुळे शेतीचा मोठ्या प्रमाणात नुकसान होण्याची भीती आहे. शेतकरी मित्रांनो, हा अंदाज लक्षात घ्या आणि सतर्क रहा. नदी नाल्यांना पूर येण्याची शक्यता आहे आणि शेतांमध्ये पाणी साचण्याची भीती आहे, त्यामुळे योग्य ती काळजी घ्या. रोजच्या ताजा हवामान अंदाजासाठी आपले चॅनल सबस्क्राईब करा.